झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील दहा ठळक घडामोडी. शिक्षक आणि शिक्षकेतर अंशतः अनुदानित व विनाअनुदानित कर्मचारी यांनी आपल्या हक्काच्या मागण्यासाठी दोन दिवस संप पुकारला असल्यामुळे शाळेची घंटा नाही वाजली आणि उद्या नऊ जुलै रोजीही नाही वाजणार. राज्यात सरकारने परिपत्रक काढले. शेतकरी यांच्या खात्यात येणार विमा रक्कम. दोनशे पंच्याहत्तर कोटी निधीला मिळाली मंजुरी. खरीप हंगामाचा पहिलाही हप्ता झाला मंजूर. राज्यात राजकीय उलथापालथ होण्याची चिन्हे. शिंदे गटाचे मंत्री व उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक मीरा भाईंदरमधील मनसेच्या मराठी अमराठी मोर्चात झाले सामील, यामुळे चर्चेला आले उधाण. राज्यात महिला सहकारी मजूर संस्थांना नोंदणी करण्यास परवानगी. दहा लाख रुपयापर्यंतची कामे महिला मजूर संस्थेला मिळणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली माहिती. बांधकाम कामगार योजनेतील बोगस नोंदणी रोखण्यासाठी सरकारने घेतले कठोर निर्णय. शोध मोहीम होणार सुरू. बोगस लाभ घेणाऱ्यावर होणार फौजदारी गुन्हे दाखल. लाडकी बहीण योजनेच्या खात्यात तफावत असल्याने खात्यावर केवळ एक रुपया टाकून चालू व व्यवस्थित खाते असल्याची केली चाचणी. लवकरच सर्व खात्यावर होणार हप्ता जमा. तालुक्यात कनेरवाडी पाटी येथे कार आणि दुचाकीच्या धडकेत सेंटरिंग काम करणारे मजूर सर्जेराव शिंदे ठार, तर दोघेजण गंभीर जखमी. जुना उपळा रोडवर डुकराला वाचविण्याच्या नादात पस्तीस वर्षीय महिला पूनम कोकाटे, राहणार शांती निकेतन कॉलनी धाराशिव यांचा उभ्या असलेल्या रोड रोलरला धडकून झाला मृत्यू. ऐकावे ते नवलच. ऑनलाईन रमी जुगाराच्या नादात बीड पोलिसात कार्यरत अमित सुतार कर्जबाजारी झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित सुतारने स्वीकारला चोरीचा मार्ग. अनेक चोऱ्यासह सात दुचाकीही केल्या लंपास. सध्या आहेत बीड पोलिसांच्या ताब्यात, तपास आहे सुरू. जमिनीचे जात आहेत विकोपाला, तरी प्रशासन घेते सोपे झोपेचे सोंग. तुळजापूर तालुक्यात तुळजापूर खुर्द येथे चोपन्न वर्षीय व्यक्तीला चाकू आणि दगडाने झाली मारहाण.
जीवे मारण्याचीही दिली धमकी, तुळजापूर पोलीस ठाण्यात झाला गुन्हा नोंद. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.